नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वारूळवाडी येथे जुन्या पुणे नाशिक महामार्गावर महावितरण कंपनी उपविभाग नारायणगावमध्ये अचानक दुपारी अंदाजे 1च्या सुमारास कंपनीच्या आतमध्ये असलेल्या वाळलेल्या गवताने अचानक पेट घेतला. हळूहळू वाऱ्याच्या दिशेने व उन्हाच्या तीव्रतेने आग मोठ्या प्रमाणात वाढू लागली. नारायणगाव पोलीस स्टेशन येथे घटनेची माहिती मिळताच महादेव शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा मित्र सुशांत भुजबळ, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे, ठाणे अंमलदार मोहरे साहेब, तिलेश जाधव साहेब, सोमनाथ डोके साहेब यांनी घटनास्थळी भेट घेतली आहे. त्या ठिकाणी जाऊन जुन्नर अग्निशमन विभाग जुन्नर यांना फोन करून घटनास्थळी बोलण्याची तजवीज ठेवली. फायर बंब आग लागल्यानंतर अर्ध्या तासाने तात्काळ हजर झाला. त्यामधील आग विझवणारे कर्मचारी राजकुमार चव्हाण, संतोष रोकडे यांनी लगेचच घटनास्थळी येऊन त्यांच्या पाण्याने आग आटोक्यात आणली. ही जर आग मोठ्या प्रमाणात लागली असती तर महावितरण कंपनीचे मोठे प्रमाणात नुकसान झाले असते. तसेच बाजूला असणारा योगेश बाळासाहेब डेरे यांचा गायीचा गोठा आहे. त्यामध्ये असणाऱ्या 10 दुधाळ गायी आहे. त्यातील 4 गायींना आगीची झळी लागून त्यांची त्वचा थोड्याफार प्रमाणात जळाली आहे. महावितरण कंपनीचे मुख्य अभियंता श्री डोंगरे साहेब, श्री बांगर साहेब व महावितरणचे वायरमॅन यांनी सुरुवातीला आग झाडांच्या फांदीने आटोक्यात आणायचा खूप प्रयत्न केला, पण वाढलेल्या गवतामुळे आग नियंत्रणात येत नव्हती.
आता इथं समोर दिसते की नारळाच्या झाडाच्या ठिकाणी ठिणगी आलेली आहे. इकडे सुकं गवत असल्यामुळे सगळं पेटत आलेलं आहे. मुख्य आता आमचे फीडर कुठला ट्रिप झाला नाही किंवा काही स्पार्किंग पडलेलं असं काही आमच्या लोकांना मी आता विचारलं, त्यांनी काही निदर्शनास आणून दिलं नाही. शक्यतो बाहेर तिकडनं कुठं तरी ठिणगी आलेली आहे आणि सुकं गवत असल्यामुळे त्यांनी ते पेट दिलं आणि उन्हाचा टायमिंग आणि हवा आहे, त्याच्यामुळे आग काही नाही, फीडर बंद केलेले आहेत आम्ही. सुकं गवतच त्यावेळेस निदर्शन आता प्राथमिक दृष्टीने सुकं गवतच पेटलेलं दिसतं. आता आम्ही माझे सगळे कर्मचारी आले होते, त्यांनी ते सुकं गवत ते फांद्या वगैरे हे करून विझवायचा प्रयत्न केलेला आहे आणि भविष्यात होऊ नये म्हणून हे गवत वगैरे काढायचे ताबडतोब मी निर्देश देऊन टाकतो. सुकं गवत इथलं म्हणजे भविष्यामध्ये काय होणार.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वारुळवाडी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.